तर मित्रांनो, आता सोलापूरला गेलो बघा, गाडी आणली बुलेट. कुणाला आणली तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानं, थांबा जरा. आणि या पिशवीत काय आणलंय म्हणचाल तर तुम्हाला बी दाखवतो ती पण. तर एकच मिनिट थांबा. पूजा कुठे गेली? पूजा कुठे आहे? पूजा हरवली. आता ही फुलं म्हणचाल तर तुम्ही कशाला फुलं आणलेत दादा? काही फुलं आहे ती सगळी.
छान आहे ग ते.
तर चला.
ह्याचं फुल लय चांगलं असतं निळं महादेवाला वापरायला.
हा, तर मित्रांनो, आई फुलं आणल्यात मी माझ्या बायकोसाठी, माहित आहे
महादेवाला हो. बायकोला नाही, महादेवाची फुलं आहे ती.
हो.
आणि ती दी तुझ्या बायकोला ही ही ते नीलीच नीलीच आहे का हो
हा, हे कुठलं कुठलं फुल आहे? कुठलं आहे का ही?
मला ओळखू येत नाही.
ते नीली?
ही धर, ही एक फुल. मा माया फुलाला फुल द्यायला लागलोय बघा. माझं नशीब किती चांगलं आहे, माझ्या फुलाला फुल द्यायला लागलोय. ही माझं दुसरं फुल. मी गावातल्या फुलाला द्यायला गेलो पण गावात फुलच नाही, काय करायचं?
होय होय, असली कसली फुलं आहे ती?
अगे घे.
छान आहे.
ती झेंडू ओळखू आला, गुलाब ओळखू आला.
ही नाही झेंडू, ही अं, वेगळ्या देशातला आहे.
वेगळ्या देशातला नाही.
हा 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 हा.
अं, ही छोट्या देशातलं.
हा?
हा? हा, हो, ही पण धर.
अहो, एक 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 देऊ नका.
हा, ही महादेवाला लागतात. ही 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 महादेवाला वापूजा ग.
ही
हीच ग वेला लावलेला.
ए जरा आवाज कमी कर.
हे ही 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 निळा निळा.
मी बघते टीव्ही.
ही पण धर.
ए पोरांनो, ही माहित आपल्यात नाहीत काय ग?
निले भाऊ, दारवाडा हो तेवढं नुसतं दार.
ही आपली फुलं काय आपल्यात नाही का असली?
शेवंती आहे की?
आपल्यात फुलं नाही ती काय मिळत?
बायको, I love you. तेव्हा सगळ्यांसमोर मारले I love you. Propose मारला सासू समोर, भितोय सासूला. तुमच्या समोर प्रपोज मारलाय.
बघू, दुसरी फुलं द्या.
कसं आहे, प्रपोज मारलाय नाही मी बायकोला माझ्या हक्काच्या?
म्हातारं झाल्यावर.
अयो, दाढी अजून पिकली ना. आई, पूजाला प्रपोजच मारला डायरेक्ट. तुम्ही मारता का असं कधी? मारून दाखव बरं, एक फुल देतो चला.
आम्हाला गरज नाही.
जरा झेंडूचं फुल जरा. हा, मारा एक प्रपोज माझ्यासमोर बघू. हो ताई, मारायला लावा की. प्रेम नाही हो, प्रेम नाही. मीच मीच मारतो. पूजा, I love you. ए थांब जरा गे, नॉन
कुणाच्या आईला भिऊ?
जायला भिव म्हणती.
सायन्स. पूजा, ही पण फुल बघ कुठला आहे.
ही वेगळीच जरा.
जरा नाही.
काय ग?
आलो आमची. अगं बाई, पोरगी बिल ग.
आणू इकडं.
पू- पू- पूजा, दारवाडा दारवाडा. पूजा, I love you.
I love you. हो, द्या इकडे ती पिशवीत.
हा बे, नॉनसेन्स.
बघा.
Pooja, I love you.
Nonsense नॉनसेन्स
अहो ताई, कसं आहे, माझी बायको लय गुन्हे आहे हो. Pooja, I love you.
ऐका की, एवढी फुलं देण्याच्या ऐवजी अजून एकदा नाही की गावात.
I Pooja, I love you.
हरवली मला. हा, ग बस, द्या इकडे ती पिशवी.
तर ही माझ्या महादेवासाठी नीलकंठ आणलेला आहे मी. एक,
चावी हो काय यांनी चोरली.
निळं किती छान आहे.
दोन.
झाडाला लय भारी वाटत.
पूजा, I love you. गुराबाची करी बघा हरदीन वाकरी.
द्या.
अरे तुझ्या डोक्यात घालाय. थांब थांब, नाही हे थांब थांब, वर बघ माझ्याकडं, वर बघ ना.
नको ते वाहू त्याला माझ्या डोक्यात.
तुला माझ्या शपथ शपथ घातली तुला शपथ आहे. हम्म. तुझ्या आई थांब.
तुमच्या आईने पण अशी घातली होती, लावली होती ती सांगा.
हा, हे कसा आहे हवा? गुराबाची करी कशी हरदी न माकली. ओके पूजा, हाय रब्यू. ए गणेश भाव, तुम्ही आमच्यात भांडण लावायचं बघितलं, पण मी बायकोला फुलच दिलं डायरेक्ट. कसं आहे हा?
बघू द्या पिशवी इकडं.
थांबा, ही पण फुडतो.
आहो नका.
कुत्री.
तवर त्याची
तर- तर मित्रांनो, अं, आम्ही गणेश भाऊच्या घरी गेलतो. गणेश भाऊ काय म्हणलं, बायकोला तुमच्या फुलं घेऊन जावा. मग मी फुलं आणले, ते गणेश भाऊ फुलं दिले बरं का. तुम्ही म्हणला घरी गेला व्हिडिओ काढा, नाहीतर मला टेन्शन आलं बाई, म्हणून तर फोन का व्हिडिओ काढलाय. हो का दिले पोचलं म्हणून सांग.
नाही पोचले, अर्धे पोचले, अर्धे कोणी तर चोरून नेले.
अर्धे काय दुसऱ्या बायला दिली होय तेव्हा?
मग पिशवी अर्धीच कशी दिली? दिली असती तर भरून दिली.
आ, दिलं बेचारानं तेवढंच दिलंय.
हा बरं एवढं दिले.
माग काय ती आंब दाखवलं, काय ती अं, काय म्हणतात त्याला, अं, मिरच्या दाखवल्या, अजून काय म्हणतात ते ते अं, मा- काय ते असतं की तसलं खायचं, वांग दाखवलं, काट्या काट्याचं असतं ते वांग दाखवलं.
आम्हाला काय तोडून भाजीला मिरची. कसलं वांगी वांगी.
अजून दुसरं काय आहे? अं, कारलं बिरलं तसलं लय काय काय अजून लय आलं दाखवली.
तुम्हाला बिग बॉस मध्ये पाठवल्यावर काय करताल काय माहित.
बिग बॉस मला कशाला बोलवते? <laughs> हा मालक बसला माझ्या गाडीवर. हो साईड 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 साईड.
चावी द्या की राव.
चला फायरिंग काढू द्या एकदा, ठोका कसा निघतोय बघूया. तर मित्रांनो, त्यांची गावी त्यांच्यापाशी, माझी काय नव्हती गाडी, मी चार पाच दिवसासाठी आपलं घेतलेली वापरायला, माघारी
नाही अजून काय घेतलं.
तुमची तर झाकून ठेवली.
दिली, माघारी दिली बरं का तुमची तुमची गाडी.
हार तोडला काय?
अहो हार काय तिची शिव शिवानी तोडत होती अशी, मग शिवानीलाच दिला.
चला आता नवा हार.
चला बाय बाय.
वाढवा हा वाजवा मित्रांनो, फायरिंग बघा. होय. कसा ठोका पडतोय, कसा आहे काय. पार्टी बिर्टी कुठे जायचं आईच्या गावात, तिथनं म्हणला नुसतं पार्टी देऊ पार्टी.
चला घरी जा- जा- चला चला जा.
हो का लाईट लागली.
उशीर होते चला.
कुठं
आज एखादं
असू चला, उशीर होते चला.
कुठं जायचं, कुठं कोणाच्या आज घरी ना, आता इथं झोपायचं.
हा घरी जायचं आपल्या. हा
शानू कसं काय केलं?
आता झालं का, आम्हाला थांबवून घ्या तुम्ही काय.
लेकरं आमची आहे की.
हा हो पटतंय आई, आम्ही काय करावं मग, आम्ही काय करू कधी?
किती एका दिवशी वेळ काढून लेकरं घेऊन लेकरं घेऊन येतो पाचच्या पाच लेकरं.
हे चुकीचं असलं बरं का, अन्याय माझ्यावर घोर अन्याय झाला. काय करायचं काय ह्यांचं आता?
बघ काही चुकीच वागतात का नाही?
रस्ता बंद करायचा कुणाचे?
लेकरं येते का आमच्या संग? आमची लेकरं नाही गिरात व रात्रीचे लागतो आम्ही तरी.
मग असं ते राहतं ते घरी. हो अहो आम्ही अवघड बुलेटवर चाललो पण आम्ही काय करू, कसे हो? कुठे चाललाय? चावी तर द्या की तिची,
तुमच्याकडे जाय, तुमच्याकडे जाय आता माझ्याकडे काय?
चावी तर द्या हो राव. हा माझ्या गाडीची चावी माझ्यापाशी तर द्या.
मग आता माझ्याकडे कुठं आहे?
हो का ही कशी बसली बघा.
आ
थोडं राहील हा. जरा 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 जरा. काय कसं कसं फटफट फटफट फट कसं
अरे लय नाही बार पळतोय राव, लय नाही बार हे झालं.
बंद झालं. आली फटफट करा, आवाज त्यांचा कमी आला.
म्हणा की फटफट फटफट फटफट.
<laughs> आता नाही, आता आवाज कमी.
अहो एवढ्या दिवसात
आता घरातनं बाहेर काढतील ती.
तर बघा इकडं भांडण, हो इकडं भांडण कसं करायचं?
आता नुसतं गुलवत बसायचं, घर बांधतो म्हणतो.
भांडण चालू झाले आता त्यांचे.
आम्ही तुमची भांडणच मिटवा येतो इथं वा.
जिथं जाईल जिथं जाईल तिथं भांडण आहे ते.
काय मा माझ्यासारखा नवरा मिळाला तिथं नशीब चांगला आहे नाही? चांगला आहे ना? ए पूजा तिकडे तू,
आ, तुम्हाला पण पूजा ताई सारखी बायको मिळेल, तुमचं बी नशीब चांगलं चांगलं आहे.
माझं नशीब घाण आहे असं मला वाटलं. अ काळो
आबे
ए पूजा. तर मित्रांनो तिकडे भांडण चालू आहे ती, तोपर्यंत निलेश भाऊ संग गप्पा मारतो. काय निलेश भाऊ, कशी वाटते गाडी?
काय नाही बघा, आज लय भारी वाटायला लागलंय.
तेवढं घराचं काम करा. काय शब्दाला त्यांनी मला लय बेकार मारते, इथे मारते दोघी दोघी बाया.
हा
कर कर कर.
कसं आहे, लय बेकार कंडिशन आहे.
ए बाबा सायलेन्सर फोड.
काय झालं, हार काय झालता म्हणलं खराब झालता ते, मग काढून ते टाकाव.
सायलेन्सर गोड असतो काय?
जाताना घेऊ की आता फुलाचा फुलाचा
जाताना घेऊ चला. म्हणून म्हणतो उजडा, मग उजडा चला.
गुलाबाचा गुलाब बोला.
आयला बायको डायरेक्ट.
काय इडे बिडे माणसा बिनसात मारती वय ग.
अहो धक्का द्या, मारलं नाही मारलं.
हे पूजा, हे असलं झाड त्यांच्यात बी होतं, लाज नाही की.
अहो ही कनेरी आहे, ती लाजाळू ओ ऐका की ह्यानं काय केलंय बघा की.
हा आला गणेश भाऊंच्यात लाजाळूचं झाड होतं. हा काय लय लाजत होत मला, बघितलं लाजा गप्पा गप्पा लाजायला लागलं.
बरं ती जाऊ द्या, ती लाजाळूचं झाड हात लावलं तरी लागतं, पण ह्यानं ह्याने काय पराक्रम केलाय ते ऐका.
अगे इज्जत ठेवी त्या दोघांसमोर तर. काय काय केलं, काय केलं रे, काय केलं तिकडे?
विचारा त्यानं काय केलं,
एक डोस टाकाव.
ए गोल्या,
काय केलं विचारा त्याला. हा आयसीची
पॅन्ट कुणाची घातली?
काय केलं तर?
सांग मोबाईल मध्ये.
नको मोबाईल नको, थोडा वेळ सांग.
आयला लय रे बार चकरी झाली.
तुम्ही असं काय म्हणा पाहिजे काय का दादा? चांगली आहे की बायको तुमच्या हो. खरं खरं
मग चांगलीच आहे की, चांगलीच आहे बायको बिचाऱ्याची.
खरं खरं सांगायचं, फुलं कोणी दिले?
एका पोरीने याला प्रपोज मारला, डायरेक्ट मारला, हळूहळू पण नाही मारला, एकदमच मारला.
माझा भाऊ खरं बोल.
ती पण माझ्या तोंडावर मारला, याला मारला.
बरं तुम्ही मारू दिला.
मग परत तिच्या मैत्रिणीनं मला मारला, म्हणून मी पण त्याला दोनच दिले ती, पण मला लय दिले आधी.
अ पोरीनं प्रपोज मारला म्हणतात.
ओ दादा चला की.
तर मित्रांनो गणेश भाऊच्यातनं फुलं आणलेली, निलेश भाऊला गाडी घेतली. निलेश भाऊ अभिनंदन, पुढच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you,
विठ्ठला चरणी प्रार्थना करतो की तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार.
धन्यवाद धन्यवाद.
माझं बी एक सपान त्या शोरूमला डबल जायचं आहे.
अजून कशाला कुठे घ्यायला?
हाय माझं एक सपान सिक्रेट आहे तुम्हाला सांगते.
पूजा अभिनंदन, त्यांनी मला दिलं तर मी तुला दिलं त्यांच्या बुलेटचं आपल्या. आणि गुलाब दिले गणेश भाऊंच्या बगीच्यामधून आणलंय. काय पण संशय घेऊ नका, बिचाराचा तब्येत बघ किती खराब झालो, नाजूक झालोय मी.
हा ती ढेरी उगा सुटली, सात आठवा महिना असते.
ओयो.
या म्हणायला लागली तुला.
<laughs>